नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वेमध्ये एक आणखी भरती निघालेली आहे आणि याची एकूण जागा असणार आहे 368. तर ही भरती कोणत्या पदासाठी होणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, पदाचं नाव आहे सेक्शन कंट्रोलर. लक्षात ठेवायचं, सेक्शन कंट्रोलरची पोस्ट आहे ही. बघा, सेक्शन कंट्रोलर पे स्केल दिलेला आहे 35,400. ठीक आहे. आणि जी वयोमर्यादा आहे 20 ते 33 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. मित्रांनो, अर्ज भरताना कोणत्या झोनमध्ये किती जागा दिलेल्या आहे हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. कॅटेगरीनुसार जागा दिलेली आहे. तर या ठिकाणी आपला मुंबई CR, WR, CR या झोनच्या पण जागा दिलेल्या आहे, तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. ठीक आहे. बघा मित्रांनो, याची जी पात्रता मागितली आहे ते ग्रॅज्युएशन. ठीक आहे, तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. ठीक आहे, ग्रॅज्युएशन या ठिकाणी मागितलेलं पदवीधर. एक्झाम शुल्क आहे ओपन OBC EWSला 500 रुपये आणि SC ST अपंग महिलांना 250 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. मित्रांनो, तुमची जी एक्झाम होणार आहे ऑनलाईनद्वारे होणार आहे. 100 गुण असणार आहे, वेळ असणार आहे 120 मिनिटाचा आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे. लक्षात ठेवायचं, यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. सिलेबस या ठिकाणी दिले, चेक करून घ्यायचं. Analytical and mathematical capability 60 marks, logical capability 20 marks, mental reasoning 20 marks असा तुमचा पेपर होणार आहे 100 मार्क्स आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 14 ऑक्टोबर. 14 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 14 ऑक्टोबर याची अंतिम तारीख आहे. जर तुम्हाला संपूर्ण PDF लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.